तर आता हे तुम्ही बघू शकता, हे कल्याणमधील रोड आहेत. आता जे आपले आयुक्त आहेत K D M सीचे, त्यांनी मागे आता आलंच पंधरा ऑगस्टच्या दिवशी नॉनव्हेज खाऊ नका असे फतवा काढला. आपण आणि जे त्यांचं काम नाहीये किंवा लोकांच्या वैयक्तिक विषयांवरती निर्बंध लावण्याचं त्यांचं काम खरं तर नव्हतं. त्यांचं काम हे आहे जे रस्त्याला जे खड्डे पडलेत, जे अनधिकृत बांधकामं नवीन नवीन उभे राहत आहेत, इमारती उभ्या राहत आहेत, विविध प्रश्न आहेत, लोकांच्या घरी पाणी येत नाहीये किंवा भरपूर अन्य जे करायला पाहिजे पालिकेने कामं ती केली जात नाहीत आणि भलतेच उद्योग आयुक्तांना सुचलेले आहेत. तर एक निर्लज्जपणाचा कळसच म्हणावं लागेल. एक जनतेच्या एवढ्या मोठ्या ज्या प्रश्न आहेत, प्रॉब्लेम्स आहेत, त्या सोडून भलताच एक धार्मिक तेढ निर्माण करणारा निर्णय आयुक्तांनी घेतला होता K D M सीच्या. तर अशा ज्या ज्या आयुक्तांनी असे निर्णय घेतले होते त्यांनी पहिलं जे त्यांचं कर्तव्य आहे ते पहिलं पार पडणं पाडणं गरजेचं आहे. रस्त्याच्या सुविधा, पाण्याच्या सुविधा, जे वाढते अनधिकृत बांधकामं किंवा जे जे त्यांच्या अधिकारामध्ये येतं, महत्वाच्या लोकांना ज्या नागरी सुविधा पुरवण्याचं जे त्यांच्याकडे कर्तव्य त्यांची न पार पडता भलत्याच विषयांमध्ये हात घालून जी धार्मिक तेढ निर्माण करतायत त्याबाबत त्यांनी थोडाफार विचार या गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे. आणि अशा मूर्खपणाचा निर्णय घेऊन स्टेटमेंट करून उगाचच वादविवाद जनतेमध्ये करू नये असं त्यांना एक नम्र विनंती आहे. तुमचं काय मत आहे ते नक्कीच कमेंटमध्ये कळवा.